आता मस्तपैकी आहे ना, जातात आपल्याला एक व्ह्यू दिसलाय छान. एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. अरे सरळ प्यायचीच नाही माहिती.
मी फर्स्ट टाइम आराम कर रे. सूर्य कुठे दिसत नाही.
सनसेट सकाळी 6 वाजता. मी बोल. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. आज म्हणलं विदाऊट जॅकेट ब्लॉक बांधकाम दिसतंय, एक नंबर केलं, तोड नाही.
हे काम कर ना.
आज जे जुनं बांधकाम आहे ना ते पण बघण्यासारखं आहे. आणि असं नाही की जुनं बांधकाम खूप पडलं, एक चौकोनी आकाराची विहीर आहे आणि पूर्ण केल्याचा नजारा तिकडनं. तर <clears throat> परत एकदा रिटेक वाचून सांगतोय, कारण की मी इतिहासकार नाही आहे. मराठी मूवी आहे नाना पाटेकरचा, तर त्याचा 70% भाग इथे शूट करण्यात आलेला आहे. आणि नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग करतोय आणि निघालोय आज आपण फिरायला. बस संपला विषय, कारण की भरपूर दिवस झालं कुठं म्हणजे जाणं नाही झालं, कारण की खूप कामं होती, पप्पांचं हॉस्पिटल हे ते सगळं. बट it's okay. नाव आत्ता आपण निघालोय फिरायला. एक असा किल्ला आहे जो खूप अपरिचित आहे. आपण लास्ट टाइम गेलो होतो, पण लास्ट टाइम तिथे परीक्षा चालू होती, म्हणून आपल्याला आतमध्ये जाता आलं नव्हतं. मग आज सकाळी आपण रविवार आहे आणि सकाळी सकाळी निघालो आपण 5 वाजता तिकडे. सो माझ्यासोबत ॲज युजल ओमकार असेल आणि श्रीकांत असेल, त्यांना पिकअप करतोय, कारण मी टू व्हीलरवरती जाणार होतो पण पाऊस पडतोय. सो म्हटलं आपण आपल्या गाडीत जाऊ तिथपर्यंत. आपण निघालो खरंच म्हणजे एक किल्ल्यावरती होतो, बरोबर, गडावरती. तर तुम्हाला कळेल गड किल्ले माझं कन्फ्युजन का होतं, तुम्हाला तिथे गेलो कळेलच आपल्याला, बरोबर. तर आता मस्तपैकी आहे ना, जातात आपल्याला एक व्ह्यू दिसलाय छान, म्हणून आपण थांबलोय. एक नंबर व्ह्यू.
मस्त एकदम.
कसा आहे, कसा आहे, बास. आयुष्यात काय नाही पाहिजे, फक्त 3 मित्र, 2 मित्र, 3 नको, 2 मित्र आणि मस्त म्हणजे असा व्ह्यू सुपर्ब. नाश्ता वगैरे सगळं करून आलेलं आहे आपलं. मस्त येतानीच आहे ना पोहे खाल्लेत आपण, पोहे आणि चहा खाऊन आलेले आहे. कारण की तिथे एवढं सिद्धिविनायक वड्यावाल्याची एवढ्या जोरात हे चालू होतं ना, स्पीकर चालू होता, सो आपल्याला शूट नाही करता आलं. पण पोहे खाल्लेत, नाश्ता झाले मस्तपैकी, कारण लय भूक लागली होती सकाळी सकाळी. काय माहिती देऊ जाणू वर्कआउट करतोय म्हणून भूक लागते का काय माहिती. आणि आपला जो ओमकार आहे तो त्यांनी नवीन फोन घेतला आहे. मला हे सांगायचं राहिलं, मागच्या ब्लॉग मी सांगितलं होतं पण आपला आवाज नव्हता आला. तर नवीन फोन घेतला आहे, सेम कलर घेतला आहे, फक्त प्लस घेतलेला आहे. आम्ही तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण की आम्हाला पुढची ट्रिप महत्त्वाची आहे, बरोबर ना ओमकार? तर 1 लाखाचा फोन आहे फक्त. मला श्रीकांतला आणि ओमकारला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की हे आता गड किल्ले फिरतात ते खरं बरोबर, हे आधीपासून शिकत पण आलेले आहेत, ओके. तर मला सांग, गड किल्ल्यांचा टाईप काय असतात?
नाही माहिती, सरळ साप याच्यात नाही माहिती. मी फर्स्ट टाइम ऐकलंय गाड्यांचे पण टाईप असतात.
अरे सरळ प्यायचीच नाही माहिती.
मगाशी सांगितलं बरोबर.
पहिली गोष्ट सरळ सोपं, ऑन कॅमेरावर मी बोलतो.
मगाशी तू सांगितलेलं, मगाशी तू सांगितलेलं बरोबर होतं.
काय?
पाण्यात असतात, डोंगरवरती असतात, बरोबर.
हा. हा, जमिनीवर असतात.
हा, पण ते खाली फ्लो सर सर बरोबर, हा बरोबर आहे, ठीक आहे.
<laughs> खाली म्हणजे लेण्याच्या लेण्याच्या. हा.
पण काय असतं म्हणजे त्याला काय म्हणतात काय ते इम्पॉर्टंट आहे.
ते नाही माहिती मला.
तर तुला सांगतो आता, जे जमिनीवर असतात ना त्याला भुईकोट म्हणतात, ठीक आहे.
हम्म. हम्म.
जे डोंगर दऱ्यावरती असतात त्याला गिरिदुर्ग म्हणतात आणि जे पाण्यात असतात त्याला जलदुर्ग म्हणतात.
हा हा हा,
कळलं? हा,
ऐकलं.
माहिती नवीन सांग ना ते.
नवीन काय तेवढं माहिती सांगायचं ना मग.
नवीन सांग मग, फिरव ना कॅमेरा त्याच्याकडे, नवीन सांग.
हा ना, नवीन सांग म्हणतोय मग काय तर तुम्हाला माहिती असावं, बाकी काय नाही.
मागाशी हा बोलला होता माहित नाही, आता बोलतो फिरव. हे पण आहे ना,
लय आराम कर रे आई.
हे पण आहे ना.
<laughs>
लय गाणं वाटत.
तुला बघून ती काजल पळून जाईल.
जमली जमली,
त्याला जमली का मला? कोणची काजल?
दोघांना जमली. हा श्रीकांत, अजून एक, जे जंगलात असतात ना त्याला वनदुर्ग म्हणतात.
बोला. हा, ओके.
म्हणजे तुला द्यायचं तर त्याला प्रॉपर माहिती आहे, बाकी काय नाही.
मी ऐकलंयच पहिल्यांदा, खरं सांगू.
रिटर्न जाताना ना घाटात थांबवा,
तिथं थांबू ना आता मग कशी.
घाटात भारी फोटो येतो अजून, कारण हे वातावरण दमट असंच राहणार.
हा जमतंय, आता डायरेक्ट जाऊ किल्ल्या गडावरती
अरे लांब लांबपर्यंत सूर्य कुठे दिसत नाही.
आणि आमच्या सगळ्यांना सनराईज बघायचंय,
सनसेट.
मी बघितलं, मी बोललो का ते?
सनसेट सकाळी 6 वाजता. मग
कोण बोललं?
ओंकार बोलला कधी आपण जीवनात पोहोचणार सनराईजच्या.
ठीक आहे चला, मीच गाडी चाललो त्यामुळे गाडी आपला ब्लॉग नाही होते, कारण की आता आयफोन घेतलेत ना लोक, आता
माझी जरा जीभ घसरली म्हणून मी सनराईजच्या ऐवजी सनसेट बोललो.
ए बर बाबा, ये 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 शेजारी.
श्रीमंत झालेत, बाकी काय नाही. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. तुम्हाला दाखवतो सगळं, सगळी माहिती मला. थोडं पुढे जाऊ आता. हे थांब, मला हे काढू दे. आज विदाऊट जॅकेट ब्लॉग करायचं आपल्याला.
बब्बू कैसं आहे?
चालू केलंय तू?
हा मग चालूच आहे. ए बब्बू, हा बघ कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे.
कर ना इकडे तुझा. आता आपल्याला नाही, आज आपल्याला ना विदाऊट जॅकेट ब्लॉग करायचं, कारण की भरपूर ब्लॉगमध्ये अख्खे जॅकेटमध्ये असतो मी,
एकच जॅकेट असते.
त्यामुळं म्हणलं हा एक नाही 2-3 असतात आपल्याकडं, पण आज म्हणलं विदाऊट जॅकेट ब्लॉग करू.
हा हे काम कर ना, असं ब्लॅक जॅकेट घे ना सगळ्यांना, माग असं लिहिलं पंकज साळुंके हाय की नाही ओमकार?
येस येस येस. हा
ओमकार असं लिहिलं पाहिजे का नाही?
हा
आणि मस्तपैकी पंकज साळुंके ब्लॅक जॅकेट मध्ये हाय की नाही?
पैसे नाही त्याकडे.
बरं ऐका, हे तुम्ही बघितलं का मित्रांनो, हा पूर्ण जो मेन दरवाजा आहे ना एक नंबर आहे.
हा
आणि याच्यावर तुम्ही जर म्हणत असाल ना की इथं रयत शिक्षण संस्थेचे श्रीमंत महाराजा यशवंतराव राव होळकर विद्यालय, बरोबर, तर हे रयत संस्थेला त्यांनी ते गिफ्ट देऊन टाकलेले, कारण की रयत शिक्षण हे एज्युकेशन करत असतो त्यामुळे हे देऊन टाकलेले. आणि आपण ज्यावेळेस लास्ट टाइम आलतो ना त्यावेळेस आतमध्ये 10वीचे पेपर चालू होते, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता नव्हतं आलेलं. सो आता आपण आतमध्ये जाऊया.
आणि हा जो तुम्ही बघताय ना मेन दरवाजा खूप मोठा आहे, खूप मोठा. तुम्हाला कुठं बघायला भेटणारच नाही असा दरवाजा. एक नंबर, खूप भारी. मला शेखर, मलाही सांग, तिथून आल्यानंतर लगेच अशी भिंत काय?
नाही माहिती.
हा,
जेव्हा सेना पळत होती ना तेव्हा धडकली पाहिजे ते. रस्ता घावला.
थांब थांब थांब, परत बोल, परत बोल.
मी सांगितले, परत सांग.
तो म्हणतोय की जेव्हा सेना म्हणजे शत्रू, सेना म्हणजे शत्रू, शत्रू ज्यावेळेस येतो ना तो डायरेक्ट आतमध्ये घुसायला नको म्हणून हे आपण मानलं असतं. आणि वरती ना तीन देवळे आहेत, ते तीन देवळी येत नाही ना, समजा शत्रू डायरेक्ट आला तर त्याच्यावरती आधी हल्ला करायला बरं, त्यामुळे हा, आणि त्यामुळे जिथं आतमध्ये महल आहे त्या महलची भिंत आहे फक्त.
तेल वाटतात ना.
सो आर्किटेक्चर एवढं भारी होतं, तुफान. आणि हा बघू शकता मित्रांनो, पाऊस तर चालूच आहे, पण हा जो किल्ला आहे ना एक नंबर आहे. इकडे बघा, शाळा दिसते तुम्हाला, इथंच ती दहावीची एक्झाम चालू होती, सो आपल्याला आतमध्ये जाताना आलं, पण मस्त वाटतंय, खूप भारी, खूप भारी, एक नंबर जबरदस्त. चला पुढे जाऊ आता. अंकुश शेठ, कसं वाटतंय?
किल्ला कुठे मला ते दाखवायचं.
वा वा, आनंद दरबार आता नाही हो. हा महल आहे, मेन महल, हा मेन महल आहे. ऐक ना, भले रिस्ट्रक्चर का असं ना, तेवढंच रिस्ट्रक्चर केलेलं आहे. मला आहे ना अजून मुद्दाहून सांगायचं की हा भुईकोट आहे, त्यामुळे आपण आहे ना मस्त फक्त चप्पल घालून आलेलो आहे, बाकी काही नाही, असं जमिनीवरती आहे. रस्ता चांगला आहे. तर एक 8 किलोमीटर आहे ना आपल्याला राजगुरुनगरच्या थोडंसं पुढे येऊन राईट टर्न मारून आपण पुढे आल्यानंतर आहे ना वाफगावच्या दिशेने तुम्हाला लोकेशन भेटून जाईल. दोन रोड. आणि इथं आल्यानंतर जी आहे ना ही मजा आहे ना, किल्ला प्रॉपर कसा असतो फुल मोठ्या याच्यामध्ये, बरोबर. आणि इथे बांधकाम दिसतंय एक नंबर केलंय, तोड नाही, असं खूप जुनं बांधकाम आहे, बघायला भारी वाटतं. तर बघू शकता अजून तुम्हाला क्लासरूम्स आहेत, हे सगळे क्लासरूम करून टाकलेले आहेत. आणि हा जो दिसतो मेन वाला तो महल आहे, म्हणजे मेन राजमहल होता. तर आतमध्ये I don't think so आपल्याला जाता येईल, पण let's try, आपण बघू, प्रयत्न करू जायचा. इथे ना ऑलरेडी रिनोव्हेशनचं काम चाललेलं आहे. सो तुम्हाला हे जे कलर वगैरे थोडं दिसत असेल तर ते रिनोव्हेशनचं काम चाललेलं आहे आणि तिकडे माणसं पण ते थांबलेले आहेत. पण जे जुनं बांधकाम आहे ना ते पण बघण्यासारखं आहे. आणि असं नाही की जुनं बांधकाम खूप पडलेलं होतं, असं पडलेलं नव्हतं, पण त्यांनी जस्ट विचार केला असेल की आता रिनोव्हेट करूयात, सो रिनोव्हेट करतायत, खूप छान. पण तुम्ही रिनोव्हेट करायच्या आधी एकदा बघून या. ते खाली ये.
आता ओमकार गेल्या वरती, तर आपण वरती जाऊया. आणि ते 102 रूम आहेत. आता मी काय आपला मोठा इतिहासकार नाहीये, पण आपल्याला जेवढं माहिती तेवढं सांगतो.
आहे.
ते कुठून आला तू?
पुढून ये, पुढून ये.
विचार करून 102 रूम आहेत. ओमक्या? ह्या साईडला का त्या साईडला?
कुठून पण चल, एकाच ठिकाणी पोहोचणार आहे. असं का रे बात का चालतोय?
हा, तू येऊन बघ इथं. ये ये.
ए ढ, तुम्ही पलीकडे गेले, अलीकडची शिड्यांनी.
<laughs> कळलं का? पावलं ठेवायला नाही येत.
पण मी बात कागत नाही आलो.
हा, ठीक आहे. सुपर. बापरे. ए ओमक्या, इकडे ना. डाम. अरे इथं वरपर्यंत जाऊ शकतो आपण, माणूस आहे वरती.
जाऊ शकतो ना त्या साईडने.
या. ए हॅलो मित्रांनो, अजून एक ना एकदम भारी गोष्ट आहे.
काय रे?
आता बघा, ही किल्ल्याची तटबंदी आहे, बरोबर? पूर्णपणे हा किल्ल्याचाच भाग आहे. तर इथून तुम्ही बघू शकता, इकडे हे बघा, इथून आहे ना 1, 2 आणि 3. Wow, super. इकडे दिसला 1, 2, 3. हे असं म्हणजे शत्रू वगैरे येतील तर त्यांना असं बघायला गेलेले. जबरदस्त. विजयपुत्र ओंकार, त्या बाबाचं नाव आहे
दत्तापुत्र.
दत्त. इथं साप असते ना.
जाऊ दे ना.
इथं आहे ना, आता मी खाली का बसलो असेल बरं, कारण की ना इथं एक चौकोनी आकाराची विहीर आहे आणि ती चौकोनी आकाराची एवढी खोल आहे ना, खूप खोल आहे.
फोन पडला तर भेटायचं नाही बरं का.
आणि या विहिरीला म्हणतात अंधारी विहीर. ही जी दिसते ना साईडला, ही तटबंदी आहे, जुनीवालीच आहे. खूप सुंदर मस्त. त्या अंधाऱ्या विहिरीपासून आहे ना आपल्याला पूर्ण किल्ल्याचा नजारा भेटतो. या पूर्ण किल्ल्याचा नजारा भेटतो त्यांना. तिकडे त्या रूम्स आहेत, म्हणजे खूप खोल्या होत्या. हा आहे मेन राजमहाल आणि इकडे शाळा आपली, त्या शाळेचंच हे. इथे एक मंदिर आहे आणि हा पूर्ण नजारा भारी. हा?
सर ना बाजू व्हिडिओ काढायचा.
कशाला
नाही.
काय झालं तिथं? काय झालं? थांब, बसावर करू दे. काय आता
उडता ही फिरो.
ठीक आहे ना, आपला मेन महादरवाजा आहे ना, त्याच्या जस्ट आपण आतमध्ये यायच्या आधी दरवाजाच्या मागे एक यांचीच मूर्ती असेल कदाचित. हा, ही मूर्ती कोण आहे? परत रिकॅप बोल तू, परत बोल.
यशवंतराव होळकरांची असं म्हण.
तर <clears throat> परत एकदा रिटेक. मित्रांनो, महादरवाजाच्या जस्ट दरवाजाच्या मागे, ठीक आहे, दरवाजाच्या मागे आपल्याला यशवंतराव होळकर जे महाराज आहेत त्यांची मूर्ती इथे ना मे बी सापडली असेल, तर ती बघू शकता तुम्ही, सापडलेली असेल कदाचित. आणि ती दगडाची आहे पूर्णपणे, सो इथे ठेवलेली आहे.
राम राम कर.
मित्रांनो, होळकरांच्या वैभवशालीचे इतिहासचं उदाहरण म्हणजे हे वाफगावचा भुईकोट किल्ला, जो की श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांना त्यांच्या जुन्नर प्रांतातील वाफगावची जहागिरी मिळाल्यानंतर हा 1749च्या दरम्यान ह्याचा म्हणजे निर्माण केला त्यावेळेस ते. आणि असे 6 किल्ले बनवण्यात गेलेले म्हणजे बाहेरच्या साईडला. आणि हो, मी वाचून सांगतोय कारण की मी इतिहासकार नाही आहे. मी तुमच्यासाठी म्हणलं की इत्थंभूत माहिती भेटावी म्हणून तुम्हाला सांगतोय, बाकी माझा हे नाही आहे. ठीक आहे, तर त्यापैकी हा आपला भुईकोट. तर श्रीमंत महाराजा यशवंत होळकर तर यांचं हे जन्मस्थान आहे. आणि अजून सांगायला गेलं तर राणी अहिल्यादेवी होळकर, श्रीमंत सुभेदार तुकोजीराव होळकर, त्यानंतर म्हणजे हे दोन हे होते, तर ते प्रथम होते. त्याच्यानंतर दक्षिण मोहिमा, ज्यावेळेस आपल्या दक्षिणच्या मोहिमा असतात, ज्यावेळेस म्हणजे मोहिमा म्हणजे युद्ध किंवा असं वगैरे काय असेल ना, तर या ठिकाणी मुक्काम केला जायचा. आणि या साईड ओके, सध्या हा आपला जो किल्ला आहे म्हणजे भुईकोट आहे, तर तो रयत शिक्षण संस्थेला दिला आहे. जसं की मगाशी मी सांगितलं, ते एज्युकेशन पर्पजसाठी लहान मुलं इकडे शिकतात, पहिली ते दहावी वगैरे समथिंग आहे, कारण की दहावीची परीक्षा होती लास्ट टाइम आपण आलो त्यावेळेस, बरोबर. <clears throat> आणि आतमध्ये जर बघायला गेलं तर किल्ल्याच्या आत राजदरबार आहे, राजमहाल आहे, अंधारी विहीर आहे, तोफा आहेत आणि काही मंदिर आहेत. विष्णू लक्ष्मीचं मंदिरसुद्धा आहे इथं. आणि तटबंदी खूप चांगली आहे. तर होळकरीचं म्हणजे गुफा वगैरे पण आहे आणि एक राजराजेश्वर मंदिर आहे, ते आपण जाताना बघूच आतमध्ये. त्यानंतर एक अहिल्यादेवी होळकरांचं वैभव स्मृती एक बांधून ठेवलेलं आहे, जे की आतमध्ये आपल्याला जाता नाही आलं तिकडे. त्यानंतर बघायला गेलं तर म्हणजे भरपूर असं ठिकाणं आहे तिथं. आणि अजून एक मुद्दामून सांगायचं जर सांगितलं तर हा किल्ला एकूण 8 एकरमध्ये आहे आणि किल्ल्याच्या बांधकामात दगड आणि विटांचा उपयोग केला आहे. या किल्ल्याला एकूण 7 बुरुज आहे आणि बुरुजावर खिडक्या व छरी आहे. छरी म्हणजे आपण तुम्हाला दाखवलं होते. तोफ किंवा बंदुका शत्रा किंवा यांचा शत्रूवर मारा करायला यावा या उद्देशाने ते बांधलं गेलं होतं. तर आणि हा किल्ला जो आहे तो एकूण 8 एकरमध्ये पसरलेला आहे. हा अजून एक गोष्ट म्हणजे मला एक तुम्हाला सांगायचं आहे, पक पक पक्का खूप जणांनी बघितलं असेल तर त्याचा म्हणजे मराठी मूवी आहे नाना पाटेकरचा, तर त्याचा 70% भाग इथे शूट करण्यात आलेला आहे. आणि जो एक मराठी मूवी अजून पिपाणी म्हणून त्याचा 100% इथेच शूट करण्यामध्ये आलेला आहे किल्ल्यामध्ये. आणि आता एवढंच आहे. सो तर मित्रांनो, जेवढा मला इथे तुम्हाला सांगता आला, म्हणजे काल मी जस्ट काढून ठेवलं होतं तेवढं तुम्हाला सांगितलं. तुम्ही पण इथं या, जाणून घ्या सगळं आणि बघायला कधी पण या. आता सध्या तरी ओपनच आहे, रिनोव्हेशन करतात आहे. सो इथे घाण करू नका आणि किल्ला बघून वाटलं मस्तपैकी अनुभव घ्या आणि परत जावा. खूप सुंदर, खूप आवडलेला आहे. आमच्या ओमकारला भुईकोट किल्ला माहीत नव्हता म्हणून तो शूज घालून आला होता. तर आपण आलेलो आहे श्री राजेश्वर मंदिर. सो राजेश्वर मंदिर म्हणजे आतमध्ये शिवलिंग आहे आणि नंदी, हा नंदी त्या काळाचा आहे. एक नंबर मस्त, म्हणजे सुंदर नक्षी आणि त्याचं तिथे नक्षीकाम वगैरे केलं ना तुम्ही तर बघू शकता, अप्रतिम. दाखवते आता पूर्ण असं फिरून का.
त्याच्यावरती लक्ष दे, कुठं चालला त्या.
छान आहे ना? चला मित्रांनो निघूयात आता, let's go.
त्यांनी मला मेसेज केलाय.
काय लग्नाला जेवायला
आता आमचा ओमकार गाडी चालवणार आहे.
आणि तू आराम करणार आहे.
<laughs> येस. चला मग मध्ये ना आपण एक डॅम बघितला होता, कुठला डॅम I don't know, म्हणजे we don't know. So आपण बघूयात, चाललोय तिकडे आता आणि नीट चालवायची. ही स्विफ्ट नाहीये,
फ्रॉन्क्स आहे खूप त्याला ही.
तिला क्लिअरन्स जास्त आहे.
हळू हळू हॉन दे हॉन दे हॉन दे, धडकशीन. हा आरामात जाऊ जरा.
1200 रुपये मी दिले नको.
आणि हा जाऊ दे,
राईट का लेफ्ट पूर्ण?
लेफ्ट. काही म्हणा पण पावसाळ्यात आहे ना टू व्हीलरवर या किंवा गाडीत या, मजा ती मजा येणारच आहे. कारण की पावसाळ्यात सगळीकडे ना ग्रीनरी असते, त्यामुळं एक नंबर वाटतं, ती फिलिंगच वेगळी आहे. पण आता सध्या पावसाळा चालू नाही आहे. मेन गोष्ट म्हणजे उन्हाळा चालू आहे कॅलेंडरप्रमाणे, पण आता ऋतू बदलल्यात.
हिरवळ.
श्रीकांत म्हणत ऋतू कोण दिसतंय ना मित्रांनो, टोल नाका जे बंद पडलेले आहे, ठीक आहे. मला वाटतंय की हे जे बंद पडलेले टोल नाके आहेत ना, ते जे मध्ये त्यांचे ते काय बॅरिगेड वगैरे लावायचं असतं ना, ते काढून टाकावं. काय गरज काय ना, उगाच ट्रॅफिक होण्यात काय अर्थ नाही, पण काढून टाकायला पाहिजे. माझी अशी इच्छा आहे मनापासून, कारण की ट्रॅफिक होण्यापेक्षा ते निघालेले बरे, मला असं वाटतं. तर एका ठिकाणी आहे ना, म्हणजे स्कॅम नाही म्हणू शकत त्याला, आम्ही तारीख नाही बघितली, ते आमची चूक झाली म्हणा. तिथे इथं 25 रुपये मिसळ, काल उद्घाटन झालं होतं म्हणून काल होती. आम्ही गेलो आणि मग 9 वाजता बसल्यामुळे 25 रुपयाच्या ऐवजी आम्हाला बसले पटके 188 रुपयाचे. पण ठीक आहे, चांगला होता मिसळपाव, चांगला होता, मस्त होता. त्याचं नाव मला आता आठवत नाही, कारण की आम्ही 25 रुपयाच्या नादामध्ये.
वृंदावन.
हा, वृंदावन मिसळ छान होते, म्हणजे मिसळ छान होते.